Audio Jungle. Audio Jungle.
सगळे कुणबी तुम्ही आमच्यामध्ये भरणार आणि दुसरीकडे सांगणार आम्हाला
तुझ्या आरक्षणाच्या विरोधात ही बी तुम्ही
मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण घेता येणार नाही.
मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडलेल्या आहेत. मराठ्यांना सरसकटच ओबीसीतून आरक्षण मिळणार.
आणि तुम्हाला मी सांगतो, फक्त या रॅलीजमध्ये नाही, गावागावातून जे आहेत छोट्या मोठ्या मिरवणुका निघाल्या पाहिजे, कॅन्डल मार्च निघाले पाहिजे, ओबीसी एक करण्याच्या घोषणा झाल्या पाहिजेत. छोट्या मोठे जे काही नेते असतील, लीडर असतील, स्थानिक नेते, त्यांनी भाषणं केली पाहिजेत. लोकांना जागा करावं लागेल.
मराठ्यांना सरसकटच ओबीसीतून आरक्षण मिळणार. तू रस्त्यावर लढ, नाही तर नदी नदीने पळ.
जे जे कुणबी सर्टिफिकेट घेतात त्यांच्यावर नजर ठेवावी लागेल आणि जे जे कोणी खोटे असतील त्यांच्या विरुद्ध जे आहे कार्यालयावर, कलेक्टर कार्यालयावर मोर्चे लावावे लागतील आणि सांगावे लागतील, अरे हे कुणबी नाही, हे तर भलतेच आहे.
मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळणार आणि मराठी ते घेणार. तू कोर्टात लढ, तुला जिकडे लढायचं तिकडे लढ. आम्ही लढू नको म्हणलं तुला, तुला
आता जे काही मराठा समाजाचं सर्वेक्षण होईल तिथे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि काम बरोबर होतं की नाही हे तुम्हाला पाहावं लागेल. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी, दलित, आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतोय की जे काही ते करणार आहेत त्याच्यावर लक्ष ठेवा.
लढू नको म्हणलं तुला, तुला धंदाच येते पहिल्यापासून. लोकांच्या लेकराचं चांगलं व्हायला लागलं की कोर्टात लढायचं. मराठे सुद्धा तू झोपेत नको राहू म्हणा, मराठे सुद्धा कोर्टात मग लढू शकते तुझ्या आरक्षणाच्या विरोधात. ही बी तुमची.
जे खोट्या रीतीने आतमध्ये घुसतील त्यांच्यावर आक्षेप घ्या. खोटं सर्वेक्षण कोण करीत असतील तर त्याच्या विरोधात उभे राहा. हे एकटा छगन भुजबळाचं, पडळकराचं, शेंडगेचं, यांचं त्यांचं हे आमचं काम नाही, सगळ्यांचं काम आहे. अख्ख्या राज्यभरामध्ये कुणबी समाजाचा सगळ्यांनी जे आहे, जे ओरिजिनल कुणबी आहेत आमचे, त्या सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या या आरक्षणाचा बचाव केला पाहिजे. मी.